भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय येथे बदलापूर घटनेचा निषेध व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाई केल्याची माहिती नाशिकमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली बदलापूरमध्ये झालेली घटना त्याच्यामधनं माझ्या दोन चिमुरडणीवरती झालेला अन्याय आणि अत्याचार हे अतिशय हृदय पिळवटून काढणाऱ्या घटना आहेत शासनाने त्याची दखल घेत दोन पोलिसांना निलंबित केलेलं आहे मुख्याध्यापिकेवरती कारवाई केली आणि फास्ट ट्रॅकवरती गुन्हा दाखल केला जातो आहे परंतु गेल्या चार दिवसांमध्ये ह्या विषयामध्ये काही आमच्या महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या नेत्या दुर्दैवाने ह्या विषयाचं राजकारण करू बघत आहेत मला ह्या विषयाचं राजकारण करायचं नाही आहे जेव्हा जेव्हा ह्या घटना आपल्या देशामध्ये अशा पद्धतीच्या घडतात महाराष्ट्रात घडतात की विरोधी पक्षाच्या माध्यमातून त्याचं राजकारण होतं आहे ही सर्वात दुर्दैवी अशी गोष्ट आहे म्हणून माझा सुप्रियाताई सुळेंना प्रश्न आहे की महबूब शेख ज्याने एका मुलीवरती बलात्कार केलेला होता हे आपल्याला माहिती असताना तुम्ही त्याला पाठीशी घातलं त्याच्यावरती कुठलीही कारवाई तुमच्या सरकारच्या कालावधीमध्ये केली नाही उलट त्याला आपला युवकच काँग्रेसचा तुम्हाचा तुमच्याकडे त्याला अध्यक्ष केला गेला आणि सुप्रियाताई किंवा आमच्या सुषमाताई दिशा सालियन प्रकरणामध्ये तुम्ही दोघी देखील कुठल्याही मुद्द्यावरती आम्हाला बोलताना दिसल्या नाही दिशा सालियनवरती बलात्कार करून तिची हत्या केली गेली परंतु त्याच्यातून तिची तु आत्महत्या तुमच्या सरकारने दाखवली आणि ते प्रकरण जे आहे हे पूर्ण दाबण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये तुमच्या लाडक्या भावाच्याकडे अंगुली निर्देश होते जेव्हा की त्याचे वडील राज्याचे मुख्यमंत्री होते मग सुषमाताई ताई आणि सुप्रिया ताई तुम्ही ह्या विषयावरती तेव्हा आवाज का उठवला नाही ह्या महाराष्ट्रातल्या महिला तुम्हाला प्रश्न विचारत आहेत तुमच्या सरकारच्या कालावधीमध्ये घडलेल्या काही घटना त्याची मी आठवण करून देते की कोविड सेंटरमधून झालेले बलात्कार कोविड सेंटरमधून महिलेच्या गुप्तांगामधून घेतला गेलेला स्वॅब कोविड सेंटरमध्ये पोलिसांनी केलेले बलात्कार किंवा हिंगणघाटमध्ये एका तरुण प्राध्यापिकेला जिवंत भर रस्त्यामध्ये पेटवून देण्यात आलं त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्र पूर्ण हादरला आणि त्या दोन महिन्यामध्ये जवळपास अशा महिलांना जाळून टाकण्याच्या जीवे मारण्याच्या बलात्कार करूनच्या दहा ते बारा घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घडल्या रोहा येथे चौदा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झाला सामूहिक बलात्काराच्या अकरा घटना झाल्या मुंबईच्या चालत्या गाडीमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झाला आरे कॉलनीमध्ये मुंबई येथे चार वर्षीय मुलीवरती बलात्कार झाला उस्मानाबाद उमरगा येथे वीडभट्टीवरती बलात्कार झाला नागपूर येथे एका पोलीस अधिकाऱ्याकडून महिलेचा लैंगिक अत्याचार झाला जालना जिल्ह्यात महिलेची हत्या झाली तिच्यावरती बत्तीस वार करण्यात आल्या अशा एक ना अनेक घटना ह्या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सरकारच्या कालावधीमध्ये झाल्या ताई तेव्हा जर तुम्ही दोघी अशाच पद्धतीने पुढे आल्या असत्या दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये मेहबूबच्या प्रकरणामध्ये हिंगणघाटच्या प्रक प्रकरणामध्ये ताई तेव्हा तुम्ही दोघी खूप शांत होता महाराष्ट्राच्या महिला माझ्या अतिशय असुरक्षित होत्या तुम्ही ते तेव्हा घरात बसलेल्या होत्या आणि मुख्यमंत्री देखील तेव्हा फक्त फेसबुकवरून लाईव्ह होते त्यामुळे माझी कळकळीशी हात जोडून आपल्याला विनंती आहे की आमच्या मुलींवरती अत्याचार होत असताना त्याच्यावरती तुम्ही राजकारण करू नका हे सरकार सक्षम आहे गुन्हेगारांना पाठीशी घालणार नाही आणि गुन्हेगारांना वरती फास्ट ट्रॅकचा गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे आणि त्यांना शिक्षा दिल्याशिवाय आमचं सरकार शांत बसणार नाही